Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील येलदरी रोड परिसरात असलेल्या टिपू सुलतान चौक परिसरामध्ये आपण बघू शकता, या ठिकाणी जिंतूर नगर परिषदेच्या वतीने जिंतूर शहरातील नागरिकांना नळाद्वारे पाणी पुरवठा करणारा या ठिकाणी एक पाईपलाईन आहे, जो की मुख्य या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी एक मोठा नाला आहे आणि या नाल्यामध्ये हा पाईप फुटलेला आहे आणि अनेक दिवसापासून हा पाईप फुटल्यामुळे दूषित पाणी येत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दरम्यान या परिसरात काही नागरिक आहे, यांचे काय म्हणणे याबाबत ते पाहणार आहोत आपण.
ये ये पाइप फूटने की वजह से आज पंद्रह दिन से यहाँ नल को पानी नहीं आ रहा कि हमारे बामनी फ्लैट के अंदर, और इसको प्रशासन कोई ध्यान नहीं दे रहा है।
आजम कॉलोनी।
प्रशासन इसको कोई ध्यान नहीं दे रहा है। यहाँ के यहाँ के कोई कर्मचारी नगर पालिका कोई आके देख रहे नहीं है। जे सी बी से पाइप फूट रहा है और यहाँ लोगों को परेशानी, पानी की दिक्कत आ रही है पानी पीने के लिए। और ये गंदा पानी होने की वजह से इससे बीमारी भी हो रहे हैं, बुखार बच्चों को वगैरह उल्टियाँ वगैरह हो रहे हैं पानी की वजह से।
क्या नाम है तुम्हारा?
मेरा नाम है फिरोज खान उर्फ गुल्लू पठान।
हाँ, कहाँ रहते आप?
मैं आजम कॉलोनी, और ये पानी जो जा रहा है तो ये हमारे आजम कॉलोनी में जा रहा, पूरा नाली का कचरा गंदा पानी पूरा मिल रहा अंदर।
हाँ, कब से ऐसा?
ये आठ दिन से पानी पूरा गंदा पानी पूरे जिंतूर को चल जा रहा है। यहाँ से नाली में का पानी है, ये नाली का पानी, बच्चे बीमार गिर रहे, वो हो रहे, सब हो रहे पानी से।
ऐसा ही नगर पालिका वाले बोले नहीं क्या आपने?
नहीं, नगर पालिका वाले आ रहे, इसके पहले एक बार काम करके खत्तर मत्तर काम करे और चले गए उन्होंने, फिर भी नहीं हुआ.
फिर भी नहीं हुआ.
अभी और ऐसा जो है पंद्रह दिन से ऐसा चालू है ये.
अच्छा, तुम्हारी क्या मांगनी क्या है फिर अभी?
मांगनी क्या है भाई कि इतना करके दे देना हमारा काम और हमारा कुछ साफ सुथरा पानी पीने को मिलना. पूरा गलीज पानी आ रहा, नालियों का गटरों का पानी जा रहा, बच्चे बीमार गिर रहे, बारिश के दिन आए, संडास लग रहे, उल्टियाँ हो रहे बच्चों को गलीज पानी से.
अच्छा,
आठ दस दिन से पानी आ रहा है, तो पाइप फूट गया ये.
हाँ,
नगर पालिका वाले देख रहे नहीं आके.
हम्म,
नाली निकालते वक्त तो जे सी बी से पाइप फूट गया, कोई उस पर ध्यान नहीं दे रहा
ऐसा ही.
तीसरी बारी है ये, दूसरी बारी है,
नगर पालिका का कर्मचारी. वो पाइप में दो तीन जॉइंट भी है.
कितने दिन से यहाँ पर ऐसा?
दूसरी बारी है.
ये कम से कम दस पंद्रह दिन से ऐसा ही.
ऐसा ही.
पानी भी नहीं है इधर पीने के लिए, खराब पानी आ रहा है, बड़ा नाला है.
अच्छा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील येलदरी रोड परिसरातील हजरत टिपू सुलतान चौक परिसरामध्ये आपण बघू शकता, नगर परिषदेद्वारा पाणी पुरवठा करण्यात येत असतो आणि या ठिकाणी एक नाला आहे जो की पूर्ण शहरातील दुर्गंधीयुक्त पाणी या ठिकाणी असलेलं आहे. एकीकडे नगर परिषद या ठिकाणी नाली स्वच्छता करत नाही, त्या ठिकाणी किती मोठा कचरा पडलेला आहे आणि त्या कचऱ्याच्या मध्ये मधोमध म्हणजेच या नालीच्या मधोमध या ठिकाणी नळाचा जे की पाणी पुरवठा करणारा नळाचा मोठा पाईप आहे आणि हा पाईप पाईप फुटलेला आहे आणि फुटलेल्या पाण्यामध्ये आता सध्या पाण्याचा प्रवाह सुरू असल्यामुळे हा पाणी बाहेर येतो आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी ज्यावेळेस हे पाणी बंद झाले तर त्यावेळेस ही नाली फुल झाल्यानंतर यातूनच जिंतूर शहरातील सर्व नागरिकांना हा दूषित पाणी प्यावं लागत आहे. दुसरीकडे या परिसरातील स्थानिक नागरिकांशी आपण ज्यावेळेस संवाद साधला त्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आम्ही यापूर्वी नगर परिषद प्रशासनाला अनेक वेळेस सूचना केल्या, सांगितले, परंतु त्यांनी या ठिकाणी येऊन बघून गेले, मात्र आतापर्यंत याचं काम करण्यात आलेला नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांना नम्र विनंती एवढीच आहे की जिंतूर नगर परिषदेला मुख्य अधिकारी अनेक दिवसापासून प्रभारी राज व प्रशासकीय राज सुरू असल्यामुळे या ठिकाणी जिंतूरकडे बघण्यासाठी कोणीही वाली राहिला नाही का, असा सवाल नागरिकांकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकाला पावसाळ्याच्या दिवसामध्ये शुद्ध पाणी देण्यात यावी आणि हा पाईप त्वरित बरोबर करून देण्यात यावी अशी मागणी या परिसराकडून होत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.